नमस्कार, मी आदिनाथ तुकाराम पठारे, मुक्काम पोस्ट लोहगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. अ, मी आ, माझ्या इथं दोन एकर मका केलेली आहे. तर अ, मी ना दोन एकर मकात अ, खूप आळी पडली होती पहिल्या स्टार्टला. तर अ, मी गेलतो दुकानामध्ये, तर अ, यांना सागर भाऊला विचारलं की मला डेलिगेट असेल तर द्या. तर डेलिगेट ते म्हणे डेलिगेटपेक्षा पण भारी आहे आणि कमी रेटमध्ये तुम्हाला परडेबल असेल तर परडेबल आहे बुवा, ह्या हिशोबावर तुम्ही एकदा वापरून पहा. पण मी म्हणलं बुवा नको, मला आहे ना डेलिगेटच द्या, जर नाहीच फरक पडला तर डबल पैसे जाते फवाऱ्याने आणि परत मकाला जास्त प्रॉब्लेम पण होतो आळीचा. पण ते म्हणले तुम्ही एकदा माझ्या गॅरंटीवर घेऊन जा. तर मग त्यांच्या गॅरंटीवर आपण दोन एकराला प्रोटन सुपर मारलं, तर त्याच्यानंतर दोन तीन दिवसांनी आळी एकदमच गायब झाली आणि कोंबडी पण नवीन व्यवस्थित फुटली. आता प्लॉट पण एकदम छान चालू आहे. अं, माझ्यासोबत आमचे मामा होते शिवाजी मच्छिंद्र वाघ, त्यांना पण आम्ही दोन अडीच एकराचं आणलं, त्यांनी पण मारला, त्यांचा बी प्लॉट एकच नंबर आहे. सध्या आता आम्ही मामाच्याच प्लॉटमध्ये प्लॉट एकच नंबर आहे. तर धन्यवाद.